आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाघोली परिसरात अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा यांच्याकडून धडाकेबाज कारवाई करण्यात आली असून तब्बल 11,10,000 रुपये किमतीचा मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आली. अंमली पदार्थ विरोधी पथक 2चे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड व त्यांचा स्टाफ वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असताना पोलीस अंमलदार संदीप देवकाते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मंथन कॉम्प्लेक्स, वाघोली रोड, पुणे येथे अचानक छापा टाकण्यात आला. त्यावेळी लेखाराम धर्मराज चौधरी, वय 27 वर्षे, राहणार चिरायू हॉस्पिटल बिल्डिंग मागे, केसनंद, वाघोली रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मुळगाव नारवा, तालुका जिल्हा जोधपूर, राजस्थान हा संशयित इसम ताब्यात घेण्यात आला. त्याच्या ताब्यातील 51 ग्रॅम 50 मिलीग्रॅम मॅफेड्रॉन एमडी हा व्यावसायिक स्वरूपातील अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज मिळून आला, ज्याची एकूण बाजारभाव किंमत अंदाजे 11,10,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एनडीपीएस ॲक्ट कलम 8 क व 21 क अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखाकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड, पोलीस अंमलदार संदीप जाधव, दत्तात्रय खरपुडे, पृथ्वीराज पांडुळे, संदीप देवकाते, देविदास वांढरे, महेश बोराडे, शुभांगी माळसेकर यांनी केली आहे.